Kolhapur चा गुळ चवीला उत्कृष्ट असतो. उत्तम दर्जा आणि पोषक असणाऱ्या या कोल्हापुरी गुळाचं योग्य ब्रँडिंग झालं पाहिजे. त्यासाठी बाजार समितीनं ब्रँड अँबॅसिडर नेमावा, असा सल्ला शिवाजी विद्यापीठातील प्राध्यापक AM Gurav यांनी दिला. बाजार समितीच्या वतीनं आयोजित गूळ कार्यशाळेत ते बोलत होते. Kolhapur बाजार समितीच्या वतीनं आज गूळ उत्पादक शेतकरी, अडते आणि व्यापारी यांच्यासाठी कार्यशाळा आयोजित केली होती. बाजार समितीचे सभापती प्रकाश देसाई यांनी कामकाजाचा आढावा घेत शेतकरी, व्यापारी, अडते, हमाल, तोलाईदार यांच्यासाठी दिल्या जाणाऱ्या सेवा सुविधांची माहिती दिली. गुळाची व्यापारपेठ म्हणून Kolhapur बाजार समितीची ओळख आहे. इथल्या गुळाचा दर्जा उत्तम असतो. शारीरिक आरोग्यासाठी सुद्धा कोल्हापुरी गुळ अत्यंत उपयुक्त आहे. पण या सर्व परिस्थितीतही गुळाला अपेक्षित दर मिळत नाही, अशी खंत शिवाजी विद्यापीठाचे प्राध्यापक AM Gurav यांनी व्यक्त केली. कोल्हापुरी गुळाला चांगला दर मिळण्यासाठी जागतिक स्तरावर ब्रँडिंग होणं आवश्यक आहे. त्यासाठी बाजार समितीनं ब्रँड अँबॅसिडर नेमावा, असा सल्ला प्राध्यापक गुरव यांनी दिला. तर पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी गुळाच्या मार्केटिंगबाबत माहिती दिली. गूळ संशोधन केंद्राचे BG Gaikwad यांनी गूळ निर्मितीमधील आधुनिक तंत्रज्ञान आणि उपपदार्थ बनवण्यासंदर्भात मार्गदर्शन केलं. जिल्हा उद्योग केंद्राचे रवी साखरे यांनी शासकीय कर्ज आणि अनुदान योजनांची माहिती दिली. यावेळी KDCC bank, HDFC आणि IDBIच्या प्रतिनिधींनी बँकिंग पतपुरवठाबाबत मार्गदर्शन केलं. जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे, बाजार समितीच्या उपसभापती सोनाली पाटील, सचिव जयवंत पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला संचालक सूर्यकांत पाटील, नंदकुमार वळंजू, कुमार आहुजा, BG Patil यांच्यासह गुळ उत्पादक शेतकरी आणि व्यापारी उपस्थित होते. दरम्यान सन 2023-24 मध्ये सर्वाधिक गुळ पुरवठा करणारे 5 शेतकरी, सर्वाधिक दर देणारे 5 अडते आणि सर्वाधिक गूळ खरेदी करणाऱ्या 5 व्यापाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.